नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. का म्हणते मग शेतकरी मित्रांनो, पाणी भरपूर पाणी झाला नाही का? आपली फवारणी लेट होऊन राहिली. तर लेट होण्याचं एक कारण आहे शेतकरी मित्रांनो की पाणीच येऊन राहिला. बघा आता हे 3-4 दिवस झाले सकाळी सूर्यप्रकाश दिसते आणि आताही थोडंसं ढगाळ वातावरण आहे. ह्या वातावरण पोषक आहे. जरी वातावरण पोषक असलं पण आता आजचा पोळा आहे शेतकरी मित्रांनो आणि आज बैल पोळा आहे. चांगला मोठ्या उत्साहाने सण ह्या साजरा केला जातो आणि सर्व शेतकरी मित्रांना बैल पोळ्याच्या शेतकरी कन्यांना शेतकरी बांधवांना माझ्याकडून माझ्या परिवाराकडून बैल पोळ्याच्या मंगल कामना देतो शेतकरी मित्र तुम्हाला. तर चांगल्या प्रकारे सण साजरा करा शेतकरी मित्रांनो. तर आपल्या व्हिडिओला आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक केल्यानंतर हाईप करणं मात्र काही विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आता सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. बघा शेतकरी, आता आपलं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो शेंग अवस्थेत. तर या शेंग अवस्थामध्ये आपल्याला फवारणी फार गरजेची आहे. तर आपल्या शेतामध्ये पहिले तर वानेर आलेले आहे शेतकरी मित्रांनो. बघा हे बंदर आलेले आहे. हे बंदर खूप नुकसान करतात कारण की आपलं Soyabin आहे आता शेंगीवर, तर हे शेंगा फोडून खाते कारण की यांना आता काही खायला आहे नाही, नाही का. पाला आहे बाबूचा पण ते पाला काही कितीक वेळ खाय, पुन्हा माल खायला येतेच. अरे बघा बंदराचा लाट आलेला आहे बघा, वानेर आहे वानेर आहे. पहिले यांना आपण हाकलून देऊ, नंतर आपण आपल्या विषयाकडे वळू. मोठा काही बाय शेतकरी मित्रांनो या.
शेतकरी मित्रांनो, आता आपले गेलेले आहे आणि आता आपल्या विषयाकडे वळूया. तर बघा, हे माझं Soyabin आहे, innoveg 108 soybean आहे हे आणि वातावरण हे पोषक आहे शेतकरी मित्रांनो. संध्याकाळ झाली का पाणी येते, तर या पाण्यानं काय होऊन राहिलं, जास्त अति पाण्यामुळे आता आपलं Soyabin आहे शेंगीवर, तर या शेंग अवस्थेत असताना जास्त पाणी काही पाहिजे नाही. म्हणजे आपल्या सोयाबीनला शेंगा भरेल इथली जर ओल असली तर समाधानकारक आहे, पण अति पाण्यामुळे जमीन दलदल होते आणि जमीन जर दलदल झाली, आपल्या शेतामध्ये जर जास्त फसल नसली काय होते, याच्या मुळ्या ढिल्या होऊन जाते आणि जिथले काही जमिनीतून पोषक तत्व मिळायचे ते मिळणार नाही शेतकरी मित्रांनो, कारण की मुळ्या ढिल्या होऊन जाते. याला आवरली पाहिजे शेतकरी मित्रांनो जमीन, जेणेकरून हे जे चलप आहे, हे जे शेंगा आहे या पूर्ण कन्वर्ट होऊन जाईल. या पिकाला कोणत्याच जमिनीतून पोषक तत्व मिळत नाही, जमीन जर दलदल असली तर शेतकरी मित्रांनो. तर आणि आता शेतकरी मित्र आता कमेंट करतात शेतकरी मित्र, आता विचार येईल शेतकरी मित्रांना की आता जमीन दलदल आहे तर आता शेंग भरणीसाठी कोणती फवारणी घ्यावी. बघा शेतकरी मित्रांनो, शेंग भरणीसाठी सर्वात पहिले महत्त्वाचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, जमिनीमध्ये वयानी असणे फार गरजेचे. आता आपल्या जमिनीमध्ये काही अन्न घटकाचा म्हणजे काही कमतरता असते, सल्फर, पोटॅश, युरिया, नत्र, स्फुरद, पालाश, काही काही जमिनीमध्ये याचे घटक कमी असतात, तर आपण विद्रव खताद्वारे किंवा पेरणीद्वारे आपण Soyabin पिकाला देतो. पण हे घटक खूप महत्त्वाचे आहे, पण त्यापेक्षा महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो शेंग भरणीसाठी जमिनीमध्ये वयानी येणे, म्हणजे फसन नाही पाहिजे, दलदल नाही पाहिजे. तुम्ही किती काही खत दिलं, किती काही फवारणी केली तर ज्या ठिकाणी वयानीच नसली, पूर्ण फसनच असेल तर शेंग भरत नाही शेतकरी मित्रांनो, शेंग गड होती. कारण की जोपर्यंत आपल्या पिकाला मुयाला ताठरता येत नाही, आवरत नाही, तोपर्यंत ते जमिनीमधून कोणतेच पोषक तत्व घेऊ शकत नाही. कारण काय होते, जमिनीमधील दलदल होते, दलदल झाल्यानंतर कोणते पोषक तत्व घेऊ शकत नाही आणि पाणी जर साचून असेल, फसन जर असेल तर त्या मुया सडतात शेतकरी मित्रांनो आणि पिकाची वाढ नाही होत. आणि हे जे Soyabin पीक आहे याला पाणी तर पाहिजेच, जास्त पाण्याचं पीक आहे आणि वयानी पाहिजे शेतकरी मित्रांनो, सगळेच याला घटक आवश्यक आहे.
आता आजचा पोळा आहे शेतकरी मित्रांनो, आज अमावस्या आहे. हे बघा शेंगा शेंगा आहे आपल्या पिकाला. हे बघा शेंग धारणा झालेली आहे. आता ह्या शेंग भरण्यासाठी तर शेतकरी मित्र विद्रव खताची फवारणी करतात, 05234 खत देतात, जेणेकरून आपल्या पिकाची वाढ हो, शेंगेची वाढ हो, म्हणजे शेंग भरण हो. पण हे नुसतंच विद्रव खताची फवारणी केल्यामुळे शेंग भरणार का? नाही भरत शेतकरी मित्र. जोपर्यंत आपल्या सोयाबीनमध्ये वयानी येणार नाही आणि पोषक वातावरण भेटणार नाही, सूर्यप्रकाश राहणार नाही, तोपर्यंत काही हे शेंग काही भरत नाही शेतकरी मित्रांनो. काही ना काही तरी आपली जमीन आवरली पाहिजे. हे बघा आज मी आता 8 तासातच आहे, तर फसन बघा किती आहे, आपल्याला फवारणीही करता येत नाही, इथली फसन आहे. हे बघा, तर आणि जास्त पाण्यामुळे काय होते, सतत चालू राहिली, आता शेंग अवस्था आहे आपली आणि सतत जर धार चालू राहिली ना, बुरशी येण्याची दाट शक्यता आहे. बुरशी येते, शेंगळ होते, बरेचसे समस्या येतात शेतकरी मित्रांनो. पीक आपल्याला हिरवं, हे पीक हिरवच राहणार, पण याला जो माल धरलेला राहते तो गळ होते जास्त पाण्यामुळे, कारण की मुया ढिला होता त्याच्या. तर याला आता वयानीची फार अत्यंत गरज आहे शेतकरी मित्रांनो. जमीन आवरली पाहिजे. एक डाव का जमीन आवरली, तुम्ही बघा मालामध्ये किती फरक पडते. पार हे जे Soyabin दिसते तुम्हाला, हे जे काय डोम Soyabin दिसत आहे, याचा अजून कायपट कलर पडतो, खूप कायपट कलर पडतो आणि शेंग अशी भरलेल्यासारखी दिसते शेतकरी मित्रांनो, ठस भरते शेंग जोपर्यंत वयानी येत नाही तोपर्यंत. आता पाणी भरपूर झालेलं आहे, खूप पाणी झालेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता आपल्याला वयानीची गरज आहे, फवारणीपेक्षा वयानी पाहिजे शेतकरी मित्रांनो. आपल्या शेतामध्ये वयानीच नाही आहे, पाणीच पाणी येऊन राहिला, त्या कारणाने आपली फवारणी लेट होऊन राहिली. जर पाणी नसता, आता 2-3 दिवस जर पाणी नसता तर फवारणी आपली सुरुवात झालेली असती आणि आपण फवारणी मोकळे झालो असतो. पण वयानीच नाही आहे शेतकरी मित्रांनो, फवारणीच नाही करता येत, इथला पाणी झाला. आता आपलं Soyabin शेंग अवस्थेत आहे ना, हे बघा शेंगा पकडलेल्या आहे बघा, शेंगा शेंगा आहे बघा, चलप आणि शेंगा. एक झाडाला एकट दुकट फुलं पण असेल. 8 तासातच फसते शेतकरी मित्रांनो, अंदर किती फसत असेल आणि आपल्याला तासही दिसत नाही आहे. इथलं Soyabin वाढलं हे innoveg 108. आपण सध्या innoveg 108 मध्ये आहोत शेतकरी मित्रांनो. हे बघा, शेंगा बघा, शेंगा शेंगा आहे. आणि वास्तविक पाहता शेतकरी मित्रांनो, या innoveg 108ला पानाची संख्या जास्त आहे, पानं भरपूर आहे आणि पानं भरपूर असले की सूर्यप्रकाश ही संश्लेषण भरपूर करते आणि आपलं जे अन्न पुरवठा आहे ते भरपूर करते शेतकरी मित्रांनो. तर याचा आपल्या शेंग भरण्यासाठी खूप फायदा होतो. आकारही मोठा आहे याचा, हे बघा पान बघा किती मोठा आहे. तर असा विषय आहे शेतकरी मित्रांनो, असं वातावरण पाहिजे आपल्या Soyabin पिकाला आताच्या कंडिशनमध्ये. आता पाणी नको, पाणी सतत येत आहे, जमीन दलदल होत आहे, म्हणून जिथले काही आपल्याला सोयाबीनला चलप दिसत आहे 63 दिवसातही ते तेच कारण आहे, कारण की जमीन दलदल आहे, Soyabin अजून वाढ होत आहे सोयाबीनची. तर आता पाणी येऊ नको म्हणा, आता भरपूर झालं पाणी. आता इथली ओल आहे शेतकरी मित्रांनो, हे का आपलं Soyabin याच ओलीमध्ये भरून येईल, कारण की झाडातही ताकद आहे आणि जमिनीमध्ये ओलावा आहे आणि ह्या ओलावा 20-25 दिवस पुरतो शेतकरी मित्रांनो, आरामशीर पुरतो, कारण की ओल भरपूर गेलेली आहे आणि Soyabin पिकाने जमीन झाकल्याच्या कारणानं ओल फास्ट काही तुटत नाही, लवकर ग्रोथ होते. आज 63 दिवस झालेले आहे, इथून 15 दिवस जरी उघाड असली त्या 15 दिवसात आपलं Soyabin ठस भरून येईल शेतकरी मित्रांनो, चांगलं भरते शेतकरी मित्रांनो Soyabin. पूर्ण जे काही चलप आहे आपल्या सोयाबीनला ते पूर्ण शेंगेमध्ये कन्वर्ट होऊन जाईल आणि शेंगा ही भरेल. इथली ओल आहे, 15 दिवस पाणी नाही आला तरी शेंगा भरते शेतकरी मित्र. इथली ओल आहे आपल्या Soyabin म्हणजे आपल्या शेतामध्ये पूर्ण ठस भरील. हे बघा, आणि पूर्ण युनिव्हर्सला 3-3 दाणी शेंगा आहे शेतकरी मित्रांनो, शेंगा आहे. तर आपल्या पिकावर कोण्यास किडीचा प्रादुर्भाव नाही आहे, अळी नाही आहे, पांढरी माशी नाही आहे शेतकरी मित्रांनो. आता पहिले पांढरी माशी दिसली होती, आता आपणच असं पाहिलं पिकाला पांढरी माशी आहे नाही, असेल तर कमी प्रमाणात आहे. हे बघा शेंगा शेंगा आहे, लहानसंही झाड असेल तर शेंगा आहे. बघा तुम्हाला तुम्ही बघत असेल चलप आणि शेंगा आहे 63 दिवसात. तर या 63 दिवसात आपल्याला 63-65 दिवस झाले असेल, 70 दिवस झाले असेल कोण्या सोयाबीनला, तर चलपही दिसत असेल काही प्रमाणात. आणि हेच जर आता 10 दिवस जर पाणी नसता आला इथून 5-6 दिवस जरी उघाड भेटली असती तर आपल्याला शेंगा शेंगा दिसल्या असत्या शेतकरी मित्रांनो. या पोळ्याच्या दिवशी आपलं पीक पूर्ण शेंगा शेंगा म्हणजे 70-75% आपल्या सोयाबीनला शेंगा शेंगा दिसत होत्या. चलपीचं प्रमाण फार कमी दिसलं असतं. पण ह्या पाणीच पाणी आहे, पाणीच येऊन राहिला, वयाने याचं कामच नाही, तर ते जमीन दलदल होते, तर आपलं पीक समोरच्या स्टेजमध्ये जायला उशीर लागते. वयानी पाहिजे, जमीन आवरली पाहिजे. तर असं Soyabin आहे शेतकरी मित्रांनो, असा प्लॉट आहे, अशी समस्या येत आहे आपल्या Soyabin पिकावर. नुसती सोयाबीनच पिकावर नाही तर कपाशीवरही, कपाशीही पिवळ्या पडत आहे, उपवावत आहे जास्त पाण्यामुळे. जमीन दलदल झाली का मुया सोडून देते आणि पिकाला पोषक तत्व जमिनीमधून मिळत नाही. आणि ज्या ठिकाणी पाणी साचलेले आहे तिथचा तर विषयच वेगळा आहे शेतकरी मित्रांनो, ते पीक तर राहतच नाही, म्हणजे उपवू शकते, मरू शकते त्या जागेतलं पीक. तर अजूनही पाण्याची शक्यता दिसत आहे शेतकरी मित्रांनो. परवाच्या दिवशी असंच वातावरण होतं आणि संध्याकाळी इथला पाणी आला, असंच पाणी वातावरण दिसत होतं. संध्याकाळी 4-4:30 वाजता इथला पाणी आला का बस खूप पाणी आला. तर अशी समस्या आहे आपल्या सोयाबीनची शेतकरी मित्र. तर आता पोळा आहे, आता आपण पोळा सण साजरा करूया. आता ह्या निसर्ग आहे, या निसर्गाच्या समोर तर आपण काही करू नाही शकत नाही का. पाहू आता समोर कसा पाणी येते, काय येते. माल तर भरपूर आहे, माल तर पोझिशन टाईट आहे आता सध्यास, पण सर्व निसर्गावर आहे. आपण आपलं काम केलेलं आहे शेतकरी मित्रांनो. आता निसर्गानं थोडीशी उघाड दिली पाहिजे, 15 दिवसाची उघाड पाहिजे शेतकरी मित्रांनो. नाही 15 तर 8 दिवसाची उघाड, 8-10 दिवसाची उघाड पाहिजे, तेव्हा कुठं आपलं Soyabin व्यवस्थित येईल. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.